कितीही विरोधक एकत्र आले तरी एक ही नाम काफी है, नरेंद्र मोदी. देशाच्या जनतेचा त्यांच्यावर विश्वास आहे. आपण बघितलं, आता ज्या निवडणुका झाल्या 5 राज्यांच्या, त्याच्यापैकी 3 राज्यांच्या निवडणुका मोदीजींच्या नावावर, भारतीय जनता पक्षाने मागे तिथे सरकार होते तिथे केलेल्या कामावर जनतेने भरघोस विश्वास दाखवून भारतीय जनता पार्टीला विजय दिलेला आहे. म्हणून आता भारतीय जनता पक्षाने संकल्प केलेला आहे, आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी केलेला आहे, अब की बार 400 पार. आणि याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही की 400च्या पुढे भारतीय जनता पक्षाच्या जागा जातील. आपण बघताय एवढे पक्ष एकत्र आले, दररोज त्यांच्या कशा प्रकारची वक्तव्य येतात. आपल्या महाराष्ट्रातलं कशाला, मुंबईचं आपण बघायला गेलं तर एका जागेसाठी 2 नेते काय काय वक्तव्य करतात. कोणी सांगतो शिवसेना के पास है क्या, नेता बचा नहीं, ये बचा नहीं, वो बचा नहीं. हे मी नाही सांगत, काँग्रेसचे लोक हे सांगतात काँग्रेसला एवढे सीट देऊन काँग्रेस कुठून लढणार. म्हणजे आताच त्यांच्या अशा प्रकारच्या वक्तव्यांच्यामुळे जनतेच्या मनामध्ये निश्चितपणाने ही खात्री झालेली आहे की आपल्याला मोदींनाच पुन्हा एकदा 2024ला प्रधानमंत्री केलं पाहिजे. यांच्या मागे लागून चालणार नाही. ते आताच असे म्हणतात तर उद्या येणाऱ्या काळात जर चुकून यांना आपण मतं दिली तर हे असंच भांडून पुन्हा सरकार पाडतील आणि देशावर पुन्हा निवडणूक लादली जाईल. त्यामुळे 2 वेळा 30 वर्षानंतर पूर्ण बहुमताचं सरकार देशाच्या जनतेने मोदीजींना दिलं. तिसऱ्यांदा परत एकदा देशातली जनता ही आतुरतेने वाट बघते 2024च्या निवडणुकीची, की पुन्हा एकदा नरेंद्र मोदीजींना प्रधानमंत्री करून भारताचा गौरव वाढवण्यासाठी आपण योगदान देऊया, अशा प्रकारची मानसिकता जनतेची झाली.